कळी उमळली मनात फुलली, कळी उमळली मनात फुलली राधेच्या मंदिरी, राधेच्या मंदिरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. कळी उमळली मनात फुलली, कळी उमळली मनात फुलली राधेच्या मंदिरी, राधेच्या मंदिरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, आडवा वाटेवरी, आडवा वाटेवरी, काना आडवा वाटेवरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. कळी उमळली मनात फुलली, कळी उमळली मनात फुलली राधेच्या मंदिरी, राधेच्या मंदिरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. घागर घेऊन पाण्यासे जाता, घागर घेऊन पाण्यासे जाता, आडवा वाटेवरी, आडवा वाटेवरी, काना आडवा वाटेवरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. कळी उमळली मनात फुलली, कळी उमळली मनात फुलली राधेच्या मंदिरी, राधेच्या मंदिरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा झाली बावरी, राधा झाली बावरी. आडवा वाटेवरी काना आडवा वाटेवरी, काना आडवा वाटेवरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. कळी उमळली मनात फुलली, कळी उमळली मनात फुलली राधेच्या मंदिरी, राधेच्या मंदिरी. गेला टिचकी गेला टिचकी गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी. गेला टिचकी मारून हरी गोऱ्या गालावरी.